असे आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आणि त्याचप्रमाणे या शहराला आपल्या लेकराप्रमाणे सांभाळणारे आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय दत्ताजी मेघे यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक मंडळाची मुहूर्तमेढ आपण काढली आणि त्याच्यानंतर आज 7-8 वर्ष झाले असताना आपण याची काळजी घेतो की फक्त ज्येष्ठ नागरिकांचं आणि संमेलन घेणं एवढंच काम नाही आहे, तर आपल्या मंडळाशी जुळलेल्या सगळ्या मंडळांना आपण विविध प्रकारच्या उपक्रमांमध्ये सम्मिलित करून घेतो. त्यातलाच हा एक सांस्कृतिक उपक्रम आहे. वर्षभर ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिरं चालतात. ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या प्रतिष्ठानच्या वतीने वकिलांचे सल्ले देखील ज्या ठिकाणी तंटे ज्येष्ठ नागरिकांचे असतात त्याचं सोल्युशन काढण्याकरता वकिलांचे सल्ले देखील दिले जातात. ज्येष्ठ नागरिकांना आणि शेगाव, माहूर या ठिकाणी भेटी देण्याकरता आदरणीय गडकरी साहेबांनी 4 बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत, जे जे इलेक्ट्रिक बसेस आहेत त्या माध्यमातून हजारो नागरिकांना आणि देवस्थानांचं दर्शन करून देण्याचं काम आणि ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे करण्यात येतं.
वहाँ से खड़े होकर पूरी फोटो लेना अच्छी और दिक्कत मैं वीडियो बनाया ना,
ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे ज्येष्ठांचे क्रीडेचे कार्यक्रम हे देखील दरवर्षी आयोजित केले जातात.
सामने से बनाना था।
रेग्युलर कार्यालय हे ग्लोकल स्क्वेअर इथे सीताबर्डीमध्ये रेग्युलर कार्यालय ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचं चालतं. या संपूर्ण याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची जशी सर्व प्रकारची काळजी घेण्याचं काम आदरणीय गडकरी साहेब आणि आदरणीय मेघे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचं मनोरंजन देखील झालं पाहिजे हा देखील त्याच्यातला एक भाव आणि या दोन्ही आमच्या नेत्यांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे दरवर्षी मागच्या 4 वर्षांपासून दरवर्षी हा ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीने आपला मनोरंजनाचा कार्यक्रम, विरंगुळ्याचा कार्यक्रम हा दरवर्षी आयोजित होतो. आज या कार्यक्रमाला आदरणीय सिने कलाकार आणि प्रसिद्ध अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या हस्ते आज या समारंभाचं उद्घाटन होत आहे आणि वाडकर साहेबांच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. मी आपल्यामध्ये आणि आयोजकांमध्ये, आपल्यामध्ये आणि आजच्या प्रमुख वक्त्यांमध्ये जास्त वेळ न घेता इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.
यांचं स्वागत करण्याची माननीय
नहीं यार, क्लियर नहीं आ रहा बोर्ड.
उस पे नहीं देखना अपने को, मैं भी शूट कर रहा हूँ, उसका आना वो आना चाहता हूँ।
राजू मिश्रा साहेबांना.
नजदीक जाना पड़ेगा अपने को, अपन बहुत पीछे आ गया।
तो चलो ना,
कहाँ से जाएंगे?
अपने को रुकने वाला वहाँ खड़े होकर करेंगे, कार्यक्रम चालू होने दो।
माननीय श्री सुरेश वाडकरांचं स्वागत सुद्धा अनिल सोले सरांना करण्याची मी विनंती करते.
इसको तो क्लियर आ रहा है, हाँ, बहुत क्लियर आ रहा है।
इसमें देख
अरे
नहीं, मोबाइल में नहीं, ये लाइव
हाँ,
श्रीमती पद्मा वाडकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी अविनाश भुसे सरांना करते.
लाइव जो कर रहा हूँ इसमें जो आ रहा है ना, चैनल पे आ रहा है कि क्लियर वो देखना है। हमारा नेट
ये भूसे सर, अविनाश
ये अटक गया ना तुम्हारा।
डॉक्टर राजू मिश्रा, अविनाश सर आले.
ये भूसे सर है अविनाश।
दरवर्षी ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे आपण दोन ज्येष्ठांचा सत्कार करत असतो. आज आपल्याला लाभलेले सत्कार मूर्ती आहेत
गणपति साहब
नहीं, मेरे साथ भेजो,
डॉक्टर हरिभाऊ कानडे आणि डॉक्टर संजीव चौधरी.
आ भी सकते हैं।
डॉक्टर हरिभाऊ कानडे वय वर्ष 73 यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अकोला येथे अधिष्ठाता म्हणून काम केले. त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे विभाग प्रमुख अर्थात हेड ऑफ the department म्हणून फॉरेन्सिक सायन्स यात काम केले. या क्षेत्रात त्यांना 25 अनुभव आहे. सध्या ते इंटरनॅशनल असोसिएशन ऑफ स्पिरिच्युअलिझम अर्थात आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संघटना मिरज यांच्या नागपूर केंद्राचे ऑर्गनायझर आहेत. मी दत्ता मेघे भाऊंना हरिभाऊ कानडे यांचा सत्कार करण्याची विनंती करते, कारण माननीय दत्ताभाऊंचा हा आशीर्वादच ठरणार आहे त्यांच्यासाठी. दुसरी सत्कार मूर्ती आहेत डॉक्टर संजीव चौधरी. हे नागपुरातील सुप्रसिद्ध
सामने बैठे वही लगता नहीं
नहीं बैठे
ऑर्थोपेडिक सर्जन आहेत.
पद्मिनी कोल्हापुर के बाजू में।
हाँ, वो सुरेश बात कर रहे।
रुग्णांवर निष्ठेने उपचार करत सामाजिक बांधिलकी जपणे यासाठी त्यांनी स्वतःला कमिटेड करून घेतलेलं आहे. 1988 मध्ये त्यांनी मास्टर ऑफ सर्जरीची डिग्री घेतली आणि 1994 मध्ये नागपुरात स्वतःचं ऑर्थोपेडिक हॉस्पिटल त्यांनी सुरू केलं.
उसका कार्यक्रम अपन शूट नहीं करेंगे, लाइव डाल देंगे दूसरा करेंगे। तुमचं नेट चालत आहे?
कमी किमतीत अतिशय उच्च प्रतीची वैद्यकीय सेवा देण्यात ते समर्पित आहे.
नेट चालत आहे नेट? हो, यूट्यूब चला रहा है, चेक करतो चला रहा है।
50 बेडचं त्यांचं हॉस्पिटल आहे.
यूट्यूब पर नेट चालू तो चेक करा.
15 बेड चॅरिटीसाठी त्यांच्याकडे उपलब्ध असतात, राखीव असतात. असं फार कमी हल्ली केलं जातं.
तो ब्लर होता ना, लोग देखते नहीं.
शिवाय सतत नवीन संशोधनावर ते भर देत असतात. यांचं स्वागत सुद्धा माननीय श्री
इसके ऊपर जूम नहीं होगा,
बस बस बस.
दत्ताभाऊ मेघे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
फट जाएगा वैसे भी. गायबान वाजते मला यार, जबरदस्त.
चलते ना. नहीं आ रहा कल.
मल्लिका वाला
उसका शूट करना पड़ेगा तब.
कर लेता दिख जाएगा. खाली नाही.
अतिशय असा सुगम संगीताचा कार्यक्रम सुरेश वाडकर सरांचा आज इथे आहे.
माहित नाही पडेल
त्यांची जी टीम आहे त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करूया. सत्यजित प्रभू कीबोर्डसाठी मी डॉक्टर यांना विनंती करते, ते त्यांचं स्वागत करतील. करण वावरे हे सुद्धा कीबोर्डसाठी आहेत.
तुम्हाला छोड़ता की भाई
अमोघ दांडेकर गिटार, वरद काथापूरकर बासरी.
तुम्हारा 4G है क्या? हाँ, इसीलिए छोड़ रहा है 5G. वे क्लियरिटी खराब है,
आजच्या सुगम संगीत कार्यक्रमाच्या सगळ्या वादकांना मी मंचावर आमंत्रित करते.
छोड़ दिया ना.
नेट नहीं चल रहा मेरा.
वही चेक कर रहा हूँ ना, साला हो रहने तो इतनी मेहनत करके फिर नहीं होगा वो.
श्री सत्यजित प्रभू कीबोर्ड,
क्या नाम पे?
@. तुम्ही सबस्क्राईब करके रखे थे ना?
Shri Karan Waware keyboard,
काय म्हटलं यूट्यूब?
हा, युट्यूब त्याचं नेट चालत नाही त्याच्यामध्ये माझ्या.
Shri Amogh Dandekar guitar,
दुकान.
श्री वरद काथापूरकर बासरी त्यांना सुद्धा मी समोर येण्याची विनंती करते.
हे बघा.
इकडे इकडे लाईव्ह सुरू आहे का?
अरे हो, लाईव्ह लाईव्ह चल रहा ना इकडे. हो, चालू आहे. हे बघा, तुम्ही दिसान तिथे थोडा करून ठेवलं सबस्क्राईब. उद्या तुम्हाला दिसन ते तुम्ही पाहिजे उद्या.
भिसाजी तावडे ऑक्टोपॅडसाठी.
तुम्ही केव्हा आले?
भिसाजी तावडे ऑक्टोपॅडसाठी आहेत. कृष्णा मुसळे हे ढोलकसाठी आहेत.
बर्डे पण आला.
कृष्णा मुसळे आणि निशा कर्लकीकर हे तबल्यासाठी.
या इकडे.
मग
या या या.
Like, share and subscribe.
ठीक आहे.
माननीय पद्मिनीताई आज आपल्याला इथे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेली आहे आणि तुम्हाला बघून आणि भेटून आम्हाला सगळ्यांना खरंच खूप छान वाटलेलं आहे. पद्मिनीजी, thank you so much. तुमच्यासाठी मला एक दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. हंसते हुए लोगों की संगत इत्र जैसी होती है, हंसते हुए लोगों की संगत इत्र जैसी होती है, कुछ ना खरीदो फिर भी रूह महका देती है, कुछ ना खरीदो फिर भी रूह महका देती है. कारण मला लहानपणापासून तुमच्या बघितलेल्या फिल्म्सच आठवतात. म्हणजे तुम्ही त्या फिल्ममध्ये आहे असं म्हटलं की बाबांच्या मागे लागून कायम सगळ्या फिल्म्स बघितलेल्या आहेत.
लहानपणापासून सेम
पद्मिनीताई या हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज, लोकप्रिय आणि भारतीय अभिनेत्री आणि गायिका आहेत. बाल कलाकार म्हणून कारकीर्द सुरू करत प्रेम रोग, सत्यम शिवम सुंदरम करत आहिस्ता आहिस्ता.
तर आज आपण माननीय नितीनजी गडकरी यांच्या उल्लेखनीय कार्याचा अभिमानाने गौरव करीत आहोत.
बच्चे अच्छे ऐसे वो पिक्चर एक जबरदस्त पिक्चर था,
त्यांची समाजसेवेची भावना केवळ प्रशासनापुरती मर्यादित न राहता करुणा, संवेदनशीलता आणि निस्वार्थ सेवेतून स्पष्टपणे दिसून येते.
चिमनी पाखरू, मराठी पिक्चर, जबरदस्त काम था.
ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान सारख्या उपक्रमांद्वारे त्यांनी नागपुरातील ज्येष्ठ नागरिकांना सन्मान, काळजी आणि आधार देण्याची मोलाचे कार्य केले आहे. त्याकरता आपण जोरदार टाळ्या देऊया. त्यांची दूरदृष्टी विकासाबरोबरच मानवतेची सांगड घालणारी असून प्रगतीचा लाभ समाजातील प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचवते.
आला का आता?
आ रहा मेहर सिंह जी खड़े हैं वहाँ, वो खड़े हैं मेहर सिंह जी,
समाजाच्या उन्नतीसाठी त्यांच्या निष्ठावान नेतृत्वाला,
नहीं
वही खड़े हैं,
सेवाभावाला आणि
हाँ
उनको बोलता हूँ
दूरदर्शी विचारांना माझा मनपूर्वक
हाँ, बोलो बोलो, करो जुगाड़ थोड़ा सा
आता मैं देखना चाहिए।
मानचा
के लिए. हाँ, मैं हूँ ना यहाँ पे, थोड़ा फ्रेंड के लिए बोलना हमारे.
साहेब, आज मला इथे
बैठो ना पहले कैसे
हाँ, नहीं बैठते कोई
बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
नहीं बैठेगा.
आणि सुरेशजींना तर तुम्ही ऐकणारच आहात.
वो देखो जैसे सामने वो कर रहा ना, वैसा करना तो मजा आएगा अपने को.
सुरेशजी, अगर आपकी इजाजत हो तो
तो जाओ ना सामने, कोई मना नहीं कर
हाँ, मना नहीं करेगा.
हाँ.
आज ह्या ठिकाणी मला अगदी मनापासून दोन ओळी म्हणायची इच्छा होते.
हाँ, प्रेस वाले
है अगर दूर मंजिल तो क्या, रास्ता भी है मुश्किल तो क्या.
इसे हर दिल को गाना पडेगा, इसे हर दिल को गाना पडेगा. आता तुम्ही गडकरी साहेबांबद्दल बोललात. एक तेजस्वी नेतृत्व, एक ओजस्वी नेतृत्व, ज्यावर आम्हा सर्वांना नागपूरकर म्हणून कायमच गर्व आहे.
बोलना का
जे नेतृत्व आम्हाला कायम प्रेरणा देतं असे आमचे आदरणीय नितीनजी गडकरी साहेब. गडकरी साहेबांनी फक्त रस्तेच बांधले नाहीत, तर जनमानसाच्या मनावर प्रेमाची पायाभरणी करून त्यावर ज्येष्ठांच्या समाधानाचे फुल आणि या दृष्टीने सुद्धा ते आम्हाला कायम आदरणीय आणि वंदनीय आहे.
तुम्ही सबस्क्राईब करून टाका, उद्या तुम्हाला दिसेल यूट्यूबवर नाही का लाईव्ह.
घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. अस्सल घर
यूट्यूबवर दिसते.
हा, दिसणार, उद्या दिसणार ना तुम्हाला शेत झालेलं.
म्हणजे बरेचदा फक्त भिंती असं समीकरण झालेलं आहे, कारण घर बांधण्यासाठी अख्खं आयुष्य निघून जातं आणि सरते शेवटी घरात राहायला आपल्याला वेळच नसतो.
बरोबर बरोबर आहे. हाँ, कहाँ पे जो कार्यक्रम भी नहीं है?
घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती
हो का, चालू होगा ना कार्यक्रम? ठीक है, आ जाओ आ जाओ आ जाओ.
नेट स्पीड चालते ना.
नाती. हीच भावना मनात जपत सुरू झालेल्या ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान नागपूर या माननीय गडकरी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या संस्थेचा उद्देशच मुळात ज्येष्ठ मनहिताय ज्येष्ठ जनसुखाय हा आहे.
सर्च बार येईल खोलू द्या युट्यूब चॅनल नाही का तुला.
मी माननीय दत्ताभाऊंना दोन शब्द बोलून आम्हाला आशीर्वाद देण्याची विनंती करते.
मेरा नेट अच्छा चल रहा लेकिन मेरा नेट अच्छा चल रहा. त्याच्या व्हॉट्सअप पण घेऊन घ्या, म्हणजे ते उद्या पाहिजे.
हा हा
तुम्ही व्हॉट्सअप नाही तर पाठवून द्या. याचा नंबर आहे का?
हो, नंबर आहे पण दिसून नाही
व्हॉट्सअपवर
आज ज्येष्ठ नागरिक
राहिला मला.
नंबर नाही याचा
महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी
आहे ना नंबर
टाकतो मी तुम्हाला लिंक माझ्या चॅनलची.
मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
9422.
ज्येष्ठ नागरिकांच्या सकारात्मक बदल घडवून
याच्या फोनमध्ये आहे ना, याला टाकतो मी डायरेक्ट.
त्यांच्या फोनमध्ये
आणण्यासाठी आणि ज्येष्ठांच्या बाबतीत आज समाजात दिसून येत असलेली
हे रेकॉर्डिंग राहते का मग?
हो राहत
सहजतेची भावना
हां, हे
हमेशा
दूर करण्यासाठी आम्ही ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान ही संस्था स्थापन.
व्हॉट्सअपवर आला तुम्ही लिंक खोलून सबस्क्राईब करून पाहून घ्या डायरेक्ट.
ज्येष्ठ नागरिकांचे जीवन आनंदमय करण्यासाठी आवश्यक ते सर्व कामे करण्याचा ही संस्था प्रयत्न करीत आहे.
व्हॉट्सअपवर शेअर केला, यूट्यूबवर
ज्येष्ठ नागरिक ही
मित्राला शेअर करू शकता तुम्ही आपल्या.
मित्रांनाही शेअर करू शकतो.
स्वयंसेवी संस्था आहे. केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या
चांगलं आलं म्हणजे सेव्ह राहते.
हो, शिवरात्री.
मार्गदर्शनाखाली गेल्या 8 वर्षापासून आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या सर्वांगीण कल्याणासाठी सातत्याने कार्यरत आहोत.
चॅनल शेअर झालं.
ज्येष्ठ नागरिकांचे जीवन आनंदमय करण्यासाठी आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही अनेक निःशुल्क सेवाभावी उपक्रम करतो. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यासाठी मोफत वैद्यकीय आरोग्य
नेट नाही आहे.
हो, नेट नाही माझा 4G net नाही, अजून सिम 5G नाही केली अजून.
व वैद्यकीय उपकरणाचे वितरण नियमित करतो.
4G
5 आहे.
गरजू ज्येष्ठ नागरिक उपाशी न म्हणून त्यांना अन्नधान्याचे वाटप, त्यांचे कायदेविषयी तसेच मानसिक समस्यांचे निराकरण पुढील
नाही ना, 4G झालं. माझी सिम अपडेट नाही झाली आहे काहीतरी. फोन तर 5G असेल. आयफोन कोणता 14 आहे?
आवश्यक विषयावर कार्यशाळा, वारंवार
आयफोन
हा बरोबर आहे, 4G असेल पहिले, आता 5G आहे.
आयोजन. आमच्या 4 इलेक्ट्रिक बसद्वारे ज्येष्ठ नागरिकांसाठी धार्मिक व पर्यटन संस्थांची निःशुल्क सहली आदी सेवा नेहमी सुरू आहे. या सर्व सेवा परिपूर्ण मोफत स्वरूपात दिल्या जातात.
चालते बरोबर.
ज्येष्ठ नागरिकांच्या मनोरंजनाकरता दरवर्षी खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचे
शेअर
येते. या महोत्सवात बॉलिवूडच्या अनेक दरवर्षी निमंत्रित अक्षय नितेश चक्रवर्ती, गायक नितेश गोखले, अनुप जलोटा, वंदना राजदत्त हे आले.
तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात. तरुण आहात. हो का?
क्या हो गया?
वेगवेगळ्या घराण्या या महोत्सवात
क्या बोल रहे
हो, आम्ही सध्या
उसके
आता फार लोकप्रिय
कवी सुरेश भट सभागृहामध्ये आलो आहोत.
जाऊन गेले आहेत. त्यांनाही आज आणि उद्या भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
गणपती
त्याचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा. प्रतिष्ठानच्या कार्यात सहभागी व्हावा आणि सहकार्य करा ही आपणा सर्वांना
नहीं तो एक काम करो क्या, इनके बाजू में जाके खड़ा हो जाओ, क्योंकि ये बैकग्राउंड क्लियर है,
जाओ ना.
विनंती करतो आणि माझ्या
वो भी शूट कर रहे हैं ना, वहाँ से अच्छा आएगा। वो चैनल वाले लाइव टीवी वाले, अरे हाँ चैनल वाले, अरे तो
धन्यवाद.
धन्यवाद दत्ताभाऊ.
उनका चैनल डायरेक्ट शूट वो रिकॉर्ड कर रहे हैं।
आजच्या कार्यक्रमाच्या संचालनाची जबाबदारी जेव्हा मला दिली गेली तेव्हा माननीय गडकरी साहेबांबद्दल मला
यहाँ से भी क्लियर आ रहा है.
मेरे नहीं दिख रही ना।
भरभरून बोलावंसं वाटलं, फार विचार मनात यायला लागले, पण त्यांना शब्दात बांधणं हे केवळ अशक्य आहे.
ये चली जाएगी है फूलों के पास.
काही अपरिहार्य
हाँ
अभी जगह कहीं भी लोग खड़े हैं.
कारणामुळे आता साहेब इथे नाही आहे.
नहीं ठीक है,
आपण संदेश ऐकणार आहोत, पण एक चार ओळी त्यांच्यासाठी म्हणेन.
वो गाना गाएगा ना, मैं वहाँ तक चले जाएगा थोड़ी देर के लिए, वहाँ से शूट कर
पानी से ज्यादा प्यास की कीमत होती है, पानी से ज्यादा
गाना गाएंगे ना तो चले जाएंगे.
हाँ तुम बैठ जाओ तो मैं वहाँ शूट कर.
प्यास की कीमत होती है, मौत से ज्यादा धड़कन की होती है.
नहीं नहीं नहीं, मैं चलूँगा ऊपर पहुंचूंगा, उसका टेंशन मत.
इस दुनिया में प्यार तो सभी करते हैं, इस दुनिया में प्यार तो सभी करते हैं, मगर प्यार से ज्यादा
सिम कार्ड नहीं, नवीन सिम नहीं का नहीं, 5G setting
5G SIM आहे.
भरोसे की कीमत होती है, मगर प्यार से ज्यादा भरोसे की कीमत होती है.
ये सब हे झालं अपडेट नाही झालं. काही
आणि भरोसा, विश्वास म्हटलं की एकच नाव आपल्या ओठांवर येतं, एकच व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर येतं आणि ते आहेत माननीय आदरणीय श्री नितीनजी गडकरी.
ऑर्डर होऊन राहिली 5G सिमच्या, नवीन सिमच्या होऊन राहिला तुम्ही टाकून
त्यांचा संदेश आपण ऐकूया.
बाहेर नवीन सिम 5G नंतर बाहेर जाऊन ठीक जेव्हा अपडेट करून आणा तेच कामात येईल.
नमस्कार.
5G आलं का?
आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि आपल्या ज्येष्ठ नागरिक महोत्सव समितीचे अध्यक्ष
नाही, मी
हो का? हां,
आदरणीय दत्ताभाऊ मेघे आणि विशेषतः आजच्या कार्यक्रमाकरता फिल्म अभिनेत्री आणि विशेषतः तीनदा फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित अशा आदरणीय प्रसिद्ध अभिनेत्री उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुरेश वाडकरजी, आपले सर्व पदाधिकारीगण आणि ज्येष्ठ नागरिक बांधवांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम 2023चा प्रारंभ आणि हे आपलं चौथं वर्ष आहे.
ते बाहेर
या महोत्सवामध्ये मी पहिल्यांदाच अनुपस्थित आहे. माझ्या प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
नहीं ओळखीच आहे. चलो.
विशेषतः हा कार्यक्रम आपण दरवर्षी मोठ्या संख्येने साजरा करतो आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये अनेक प्रकारांनी आपण काम करत असतो. आपल्या राजू मिश्रा आपले जे प्रमुख आहेत ते अतिशय परिश्रम आणि मेहनत घेत असतात आणि अनेक कार्यक्रमाचं आयोजन आपण वर्षभर करत असतो. आज आदरणीय सुरेश वाडकर यांचाही पण सुगम संगीताचा कार्यक्रम आहे. उद्या सलील कुलकर्णी व संदीप खरे यांचा आयुष्यावर बोलू काही अतिशय उत्तम कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला निशिगंधा वाड, प्रसिद्ध लेखिका, अभिनेत्री आणि सामाजिक कार्यकर्ता, त्याही पण उपस्थित आहेत. मला आनंद आहे.
सुरेशजी वाडकर यांच्याबद्दल एक दोन शब्द त्याच्या आधी मी बोलू इच्छिते.
ये अपना लाइव डायरेक्ट शेअर कर देना, सबको दिखेगा.
माननीय श्री सुरेश वाडकर हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय भारतीय पार्श्वगायक आहेत. हृदय वसंत फुलताना दिस जातील काळ्या मातीत, प्रियतमा प्रियतमा अगं नाच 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 राधे, मोहब्बत है क्या चीज, मैं हूँ प्रेम रोगी, हुजूर इस कदर, अशी एक ना अनेक शेकडो हजारो गाणे जी आजही युवा जो वर्ग आहे आपल्या इथला त्यांच्यासुद्धा ओठांवर आहेत, हेच त्यांचं यश आहे. सुरेशजींच्या गायनात रागाची खोली, स्वरांचं लालित्य आहे, जे त्यांना इतर गायकांपेक्षा कायम वेगळं ठरवतं. सुरेशजी, तुमच्या परवानगीने एक चार ओळी तुमच्यासाठी. राहों में तेरे नगमे, महफिल में सदा तेरी, राहों में तेरे नगमे, महफिल में सदा तेरी, करती है सभी दुनिया तारीफ
कशामध्ये डिपार्टमेंट?
रेव्हेन्यू
सदा तेरी. दीवाने तेरे फन के इंसान तो फिर इंसान है, दीवाने तेरे फन के इंसान
कलेक्टर.
महसूल वाला है.
तो फिर इंसान है, हद ये है कि सुनता है आवाज खुदा तेरी.
अतुल जसवाल आहे. हो ना.
तुझे नगमों की जा अहले गजल यूं ही नहीं कहते,
ये बैठा ये बैठे अनिल सोलंकी बैठे.
हाँ,
तुझे नगमों की जा अहले नजर यूं ही नहीं कहते, तेरे गीतों को दिल का हम सफर यूं ही नहीं कहते.
मोर्चे होई नहीं इतना बड़ा
सुनी सबने मोहब्बत की जुबां आवाज में तेरी, सुनी सबने मोहब्बत की जुबां आवाज में तेरी, धड़कता है दिले हिंदोस्तां वो आवाज है तेरी, धड़कता है दिले हिंदोस्तां वो आवाज है तेरी.
माननीय मंत्री श्री आशिषजी जयस्वाल यांचं पण शुभागमन झालेले. मी डॉक्टर राजू मिश्रा यांना त्यांचं स्वागत करण्याची विनंती करते. क्षणातच आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघतोय तो सुरेश वाडकरजींचा सुगम संगीताचा कार्यक्रम आपण सुरू करतोय.
एक पूरा शूट कर लेते हैं यहाँ से पूरा.
धन्यवाद.
लाइव ही खत्म कर देते अपन.